हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. हां, आज मी येणार नाही आहे. <laughs> ट्रेन चालली आहे बघा, असा आवाज येतो बाल्कनीत आल्याच्या नंतर. आज Mahashivratri, त्याच्यामुळे लवकर उठले. नेहमीच उठतोच, पण आज आणखीन लवकर उठले. सगळं आवरून म्हणजे आंघोळ वगैरे झालेली आहे मस्तपैकी. आता मंदिरात जायचं. जायच्या आधी म्हटलं आपल्या घरातल्या देवांची आधी पूजा करूया. देवांना स्वच्छ केलं, सगळी देवाची भांडी वगैरे घासून घेतली आणि आता शांतपणे मनोभावे देवाची पूजा करायची चालली. रोज पळापळ, त्याच्यामुळे देवांना पण घाई गडबडीतच आंघोळ घातली जाते ना. एका ग्रंथामध्ये ना Mahashivratri ची एक गोष्ट आहे, त्याच्यात काय लिहिलं होतं माहिती आहे का? एक शिकारी व्याध होता, तो आपल्या कुटुंबाची गुजराण करायचा शिकार करून, आणि तो असा कर्जबाजारी झाला आणि कर्ज फिटेना म्हणून त्याला व्यापाऱ्याने ना शिवमंदिरात बांधून ठेवलं आणि तो दिवस होता शिवरात्रीचा. आणि मग तो जो व्याध होता तो शिवशिव म्हणत त्या दिवशी तिथेच उपाशी राहिला आणि संध्याकाळी त्याची सुटका झाली आणि लगेच तो धनुष्यबाण घेऊन शिकारीला गेला. तळ्याजवळ आला तर तिथं त्याला ना झाडावर बसला पाणी पिण्यासाठी हरणांचा एक कळप दिसला. तर तो ज्या झाडावर बसला होता ते झाड होतं बेलाचं, तर त्याला व्यवस्थित ते दिसेनात हरण, म्हणून त्यांनी काय केलं, ती पानं खुडून खाली टाकली. तर खाली होतं एक शिवलिंग आणि ती बेलवृक्षाची पानं त्या शिवलिंगावर पडली आणि पण ती हरणं पळून गेली ना सुगावा लागल्यामुळे. रात्रभर तिथेच जागा राहिला. थांबा, आता पुढची गोष्ट सांगते. आता तयारी करते मंदिरात जायची. आता म्हटलं मंदिरात जाऊन येऊया. आवरले सगळं आणि लवकर पण झाले सगळं. आणि लवकर गेलं तर गर्दी पण नाही, छान दर्शन करायला मिळतं. आधी आम्ही ठरवलेलं नंतर जायचं, कारण गॅसचा प्रॉब्लेम आहे. 11 ते संध्याकाळी 6पर्यंत काय गॅसच्या पाईपलाईनचं काम चाललं आहे. म्हटलं त्याच्या आधी सगळं करायला पाहिजे. पण आता लवकर आवरले, आता जवळजवळ 7च वाजले. आम्ही येऊ अर्धा एक तासात. जर गर्दी नसेल तर अर्धा तासात येऊ, गर्दी असेल तर मग एक 8 वाजते. पण त्याच्यानंतर आहेत माझ्याकडे 2 तास सगळं करायला. 4:30 वाजल्यापासून सुरू आहे त्यांचं ते अभिषेक वगैरे. ते 7:30ला संपतात आहेत सगळं आणि मग 7:30 नंतर मला वाटतं दर्शनाला सुरुवात होते, त्याच्या आधी नाही.
दर्शनाला स्टार्ट होत असेल.
ते काल आलं होतं ना, पत्रक आलं होतं.
है ना.
हे मंदिर ना बाहेरून दिसत नाही, झाडांच्या आत लपलेलं आहे. अरे हा, उरलेली गोष्ट पूर्ण करूया. तो शिकारी झाडावर बसूनच होता. मग पहाटे पहाटे एक हरिण आणि 2 हरणी तिथे आल्या आणि तो आपल्यावर बाण सोडता हे पाहतात ते मनुष्य स्वरात बोलायला लागले, तू आता आम्हाला मारू नकोस, आम्ही घरी जातो, पाडसांना एकदा शेवटचं दूध पाजतो आणि परत येतो आणि मग तो आम्हाला मार. त्याला त्या गोष्टीचं आश्चर्य वाटलं, त्याला दया आली आणि त्याने ते सोडून दिलं त्यांना. पण कबूल झाल्याप्रमाणे सकाळी ती हरणी आणि त्याची पाडसं येऊन तिथं हजर झाली.
आणि ती इतरांना मारू नको, आम्हाला मार असं विनवू लागली. त्याला बघून ते आश्चर्य झालं, त्याने त्याला दया आली आणि तो म्हणाला, जा घरी तुम्ही आणि सुखाने राहा. तर मग त्याने काय केलं, आपला बाण मोडून टाकला धनुष्यबाण, आणि आता मृगहत्या इथून पुढे करणार नाही असं तो म्हणाला. आणि मग त्याला त्या दिवशी अशा प्रकारे उपवास पण झाला, जागरण झालं आणि त्याच्या हातून शिवपूजा पण घडली आणि त्याचं ते व्रत पूर्ण झालं. आणि मग त्याच्यासाठी देवदूतांनी विमान आणलं आणि त्याच्या सर्व कुटुंबाला स्वर्गात घेऊन गेले. आणि मृगनक्षत्र आणि व्याध तारका या महिन्यात रात्रीच्या प्रारंभी आपल्याला मध्य आकाशात सुंदर दर्शन देतात. आता ही झाली एक गोष्ट, ही रूपक आहे गोष्ट म्हणजे. पण या कथेतनं आपल्याला समजतं ना गोष्टीतनं की दयाळूपणा, दुसऱ्याला समजून घेण्याची वृत्ती, हरिणींचा प्रामाणिकपणा आणि त्या कुटुंबातील एकमेकांसाठी त्याग करण्याचीच वृत्ती दिसून येते ना. शेवटी आपण ह्याच्यातनं हेच शिकायचं आहे. ह्याच्यात 8:15 दिसतात, 8 वाजून 5 मिनटं झाले. 10 मिनटं घड्याळ मी पुढे ठेवते, सगळी कामं आवरायला पाहिजेत सकाळची ना, जायची गडबड होते म्हणून मग 10 मिनटं पुढे ठेवलं की आपल्याला पण थोडं असं वेळेत काम होतं. चला आता मस्तपैकी ओ फर्स्ट क्लास चहा, ओन चहाचा चहा घ्यायचा आता. मी उपवास असल्यामुळे म्हटलं आज आधी काय घेतला नव्हता ना चहा. काय झालं माहिती आहे का, सकाळी लवकर पूजा केल्यामुळे ना ह्या जास्वंदीच्या कळ्या उमलल्याच नव्हत्या आणि बाप्पांना जास्वंदीचं फूल व्हायचं होतं ना. म्हटलं आता आले तर म्हटलं पहिलं ते फूल घेतलं आणि बाप्पांना वाहिलं. आजचा हा उपवास माझा, पण ह्या दोघांना त्याची एवढी क्रेज झाली ना की काय काय बनवणार आहे मी आज, त्याच्याकडे त्यांचं लक्ष आहे आणि त्यांनी सगळ्यांनी ऑर्डर पण दिलेले आहेत. हा झाला मजेचा भाग, पण खरं सांगू का, आणि हे व्रत वैकल्य आपल्याला आनंद देण्यासाठी, आपल्या हातून काहीतरी सत्कर्म घडावं याच्यासाठीच असतात. चला आता माझी सुरू झाली एक धावपळ उपवासाची, कारण 10 वाजता 11 वाजता गॅस संपणार आहे असं म्हणाले. संपणार म्हणजे त्याचं काम चालू होणार आहे, तर खूप सारे पदार्थ करायचे आहेत आज. म्हणजे डोसा करायचा उपवासाचा. मी इथे खिचडी थोडी ब्रेकफास्टसाठी अहोंना पाहिजे होती, प्रत्येकाचं वेगवेगळं, आणि आकाशला पाहिजेत साबुदाण्याचे वडे. तर हे 3 प्रकार करायचे चाललेत. मी एकदाच ती हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतली होती, त्याच्यामुळे माझे तिन्ही पदार्थ व्यवस्थित झाले. म्हणजे हिरवी मिरची, शेंगदाणा हे थोडंसं वाटून घेतलं, कारण ते वड्यामध्ये पण लागणार आहे, डोशामध्ये पण लागणार आहे, खिचडीमध्ये पण लागणार आहे. तर चालली आहे गडबड गडबड. आता मी काय केलं, इथे डोशाचं पीठ भिजवून घेतलं, ते वरी, साबुदाणे हे सगळं आणि शेंगदाणे असे वाटून सरसरीत दही टाकून भिजत घातलं आणि इकडे आता खिचडीची तयारी चालली आहे. तर मला साबुदाणा विशेष आवडत नाही, पण आता या लोकांसाठी करायचं, त्याच्यावर मी पण खाणारच थोडं, पण सगळं थोडं थोडं करायचं चाललं. मागे पण मी एकदा म्हटलं होतं मला खिचडीच बरेच वर्ष जमत नव्हते, आता जरा बऱ्यापैकी जमते. चला साबुदाणा वड्याची पण तयारी झाली आहे आणि डोशाचं पीठ पण तयार आहे. कशी झाली हो?
छान झाले.
आता वडे करून टाकू ना, कारण ते गॅसचा प्रॉब्लेम आहे.
वडा.
आज हेच नाश्ता, हेच लंच, <laughs> हे एकादशी दुप्पट खाशी.
वडे आकाश खाणार आहे, वडे काय आम्ही नाही करणार. आम्ही फक्त आता दुपारी थोडे डोसे खाऊ. खरं तर मला हे डोसे आणि वडे गरम गरमच करायचे होते, पण आता काय मनात भीती ना, जर 11 वाजता खरंच आता ते लोकं आले आणि काम सुरू झालं तर हे सगळं राहून जाईल. तर एका बाजूला वडे, एका बाजूला डोसा, असं सगळं पटापट करून घेतलं. एका दृष्टीने ते बरंच झालं, नंतर मला पण आराम मिळणार होता ना. आणि चहा तो तर असणारच, उपवास आहे म्हटल्यावर त्याचे राऊंडच होणार. तर हा डोसा बघा किती छान व्यवस्थित झाला आहे. आणि मग मी सगळेच करून घेतले, कारण म्हटलं आता गरम गरम मी आकाशला पण म्हटले उठ आणि खाऊन घे, कारण परत थंड आलं की चांगले नाही लागणार. झाला डोसा खाऊन कसा वडा पण चांगला आला.
छान होता.
अरे तुला सांगते काय झालं, रात्री 1:30 वाजता पप्पा उठले, 1:30 वाजता उठले, वॉशरूमला उठले असतील. मला म्हणे साबुदाणे भिजत घातले का? एवढे मी हसले, म्हटलं रात्री मला आकाशने इकडून उठवून तिकडे नेलं, मी विसरली होती. म्हणलं तू म्हणलास ना मम्मी साबुदाणे घातली का भिजत, म्हटलं एवढी क्रेज त्याच्यातच झोपलेत सगळे, उद्या साबुदाणा.
साबुदाणे खायचे उद्या.
बापरे.
Mahashivratri चं काय नाही, साबुदाणा खायचं इम्पॉर्टंट आहे.
मी एवढी रात्री मी पण हसले आणि नंतर ते पण हसायला लागले. मग मी त्यांना ते सांगितलं की रात्री त्याच्या आधी आकाशने मला असं सांगितलं होतं की ते मी इकडे बसले होते, आता म्हटलं झोपायला चाललो होतो ना आम्ही, मग तुम्हाला बोलवलंस ना, मला वाटलं तुझं काहीतरी काम आहे. मग म्हटलं तू बोललास ना खिचडी भिजत साबुदाणा घातला का भिजत, मी म्हटलं विसरले होते. म्हटलं तुमच्या दोघांमुळे खरं Mahashivratri झाली नाही तर काय करणार. सकाळी आले तर नाही गॅसवाले, हां 6 वाजेपर्यंत येणार नाही, 5 वाजेपर्यंत येणार नाही. हां जाऊ दे, त्यानिमित्तानं आवरलं किचनमधलं काम. पण आता पुन्हा ते लोक येणार, म्हणजे पुन्हा आणखीन एक दिवस असाच जाणार आहे. लवकर लवकर करा. चला आता हे सगळे कपडे अल्टर करायला टाकायचे आहेत. मागच्या वेळेला गेली होती तेव्हा तो टेलर नव्हता, तो आता येणार होणार होता या आज की उद्या, त्याचा फोन होता. तर आता त्याच्यात अजून ॲड झाले 2 ड्रेस <laughs> काय काय. तर आणि आता अहोंच्या एका मित्राकडे पण जायचं आहे. सुट्टी असेल तरच वेळ मिळतो, एरवी कधी असा वेळ मिळत नाही, कारण सगळेच बिझी असतात. आणि आता काही स्वयंपाक नाही, माझा तर उपवास आहे. या दोघांपुरतं डाळ भात आणि शर्मिला आता चपात्या करून गेलेली आहे, म्हणजे स्वयंपाक झालेला आहे. आकाश निघाले हा मी, गॅसचं बटन बघ एकदा चेक कर. चला व्हिडिओ आज इथे सेंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा. बाय.